नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे भोपळ्याचे परोठे. हे परोठे करायला हे खूप सोपे आहेत आणि चवीला एकदम मस्त. चला तर कसं करायचं ते पाहूया. भोपळ्याचे परोठे करण्यासाठी मी पाव किलो भोपळा घेतलेला आहे. भोपळा किसून घ्यायचा. आता एका खलबत्त्यामध्ये थोडंसं लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं जिरं घालून ठेचून घ्यायचं. गॅसवरती एक कढई तापायला ठेवायचं. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये एक बारीक कांदा घालून घ्यायचा. कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा. कांदा थोडासा परतल्यानंतर कांदा थोडासा परतला गेलाय, त्यामध्ये मिरची आणि लसूण जिरेची पेस्ट घालायचं. पूर्ण त्याचा कच्चा वास निघून जाण्याइतपत हे परतून घ्यायचं. गॅस बारीकच राहू दे. मिरची आणि कांदा थोडासा परतला गेल्यानंतर त्यामध्ये किसून घेतलेला भोपळा घालायचा. मंद आचेवरती छानसं परतून घ्यायचं. आपण भोपळा या पद्धतीनं शिजून घेतल्यामुळं आपले परोठे एकदम छान मऊ लुसलुशीत बनतात. भोपळ्याचा किस छानसं शिजण्यासाठी त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि हे छानसं परतून घ्यायचं. झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ काढायची. झालंय, झाकण काढूया. हे बघा, भोपळा आणि कांदा छानसं शिजला गेलाय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्ण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. भोपळ्याचं मिश्रण आता पूर्ण थंड झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य घालूया. त्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर थोडासा चाट मसाला घातला तरी चालतं. चवीनुसार थोडंसं मीठ. आधी आपण थोडंसं मीठ घातलेलं, आता थोडंसं घालायचं. आणि लाल तिखट. तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण आपल्या चवीनुसार घ्या. आणि भरपूर कोथिंबीर.
त्यामध्ये आता आपण एक चमचा बेसन घालायचंय. सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं. त्यामध्ये आता मावेल इतकं आपण गव्हाचं पीठ घालायचंय. मिश्रणाचा छानसं गोळा होईपर्यंत पीठ घालायचंय. तिखट मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचंय. थोडंसं हिंगपूड घालायला विसरले, थोडंसं हिंगपूड आणि हळद. या पद्धतीनं कणिक मळून घ्यायचं. थोडंसं तेल घालून परत हे छानसं घोटून घ्यायचं आणि आपण लगेच आता परोठे करायला घ्यायचंय. परोठे करण्यासाठी त्यातील एक गोळा काढून घ्यायचा, गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं. आणि आपण घडीच्या पोळ्या ज्या पद्धतीनं करतो अगदी त्याच पद्धतीनं करायचंय. भोपळा असल्यामुळं त्याच्या चिरा थोड्याशा जातात. थोडंसं लाटून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, थोडंसं पीठ भुरभुरवायचं. या पद्धतीनं केल्यामुळं परोठे एकदम खुसखुशीत होतात. परत गव्हाचं पीठ लावून आपल्याला ज्या आकारामध्ये हवं, त्रिकोणी किंवा गोल, त्या आकारामध्ये लाटून घ्यायचं. परोठा लाटून तयार आहे. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, या पद्धतीचं लाटून घ्यायचं. आता आपण हे भाजून घेऊया. वरती तवा तापवायला ठेवायचं. तवा तापल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल थोडंसं तापल्यानंतर भाज लाटून घेतलेला पराठा घालायचा. वरती बारीक पुरळ येऊपर्यंत अजिबात हात लावायचा नाही. हे बघा, थोडंसं कोरडं झालंय आणि बारीक छोटेसे पुरळ येऊ लागले. या स्टेजला पराठा थोडासा हलवून घ्यायचा.
पालती करायचं, त्यावरती थोडंसं तेल, बटर किंवा तूप तुम्हाला जे आवडत असेल ते लावून घ्यायचं. परत पालती करून दुसऱ्या बाजूलाही तेल, तूप, बटर काय आवडत असेल ते लावून घ्यायचं. दोन्ही बाजू हलका दाब देऊन भाजून घ्यायचं. गॅस मध्यमच राहू दे. भोपळा आधी शिजून घेतल्यामुळे भा पराठा करायला वेळ लागत नाही आणि लवकर शिजतो. दोन्ही बाजू छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे हा पराठा छान टिकतो. ची भाजणी जर व्यवस्थित झाली तर आपण हा पराठा प्रवासात पण नेऊ शकतो. दोन ते तीन दिवस आरामात टिकू शकतो. या पद्धतीनं सगळ्या बाजूनी हलका दाब देऊन खमंग खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा किती छान तयार झालेला आहे. दोन्ही बाजू खमंग आणि खरपूस भाजून घेतल्यानंतर हे एका टोपलीमध्ये काढून घ्यायचं. आपले मस्त असे हे परोठे तयार झालेले आहेत. असे तयार झालेले परोठे आपण प्रवासात पण नेऊ शकतो, पण त्याची भाजणी मात्र खमंग आणि खरपूस व्हायला पाहिजे. आपण हे परोठे नाश्त्याला खाऊ शकतो, प्रवासात नेऊ शकतो, टिफिनला देऊ शकतो किंवा अगदी चहाच्या वेळेस सुद्धा हे परोठे खूप छान वाटतात. करायलाही खूप सोपे आहेत आणि चवीला एकदम मस्त. यासोबत दही, चटणी, लोणचं, अगदीच काही नसेल तर सॉस सोबत सुद्धा आपण हे खाऊ शकतो. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.